फडणवीस सरकारमधील 1.5 डझन मंत्र्यांना पदभार स्वीकारण्यासाठी नव्या वर्षाचा मुहूर्त या ठिकाणी पाहावा लागतोय. फडणवीस सरकारमधील 17 ते 18 मंत्र्यांनी अद्यापही खात्याचा पदभार हा स्वीकारला नाही. गुलाबराव पाटील, दादा भुसे, आशिष शेलार नवीन वर्षात पदभार स्वीकारणार आहेत, तर भरत गोगावले, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवाळ यांनी अजून पदभार स्वीकारला नाही. तर दत्तात्रय भरणे, माधुरी मिसाळ, आशिष जयस्वाल यांनी देखील पदभार अद्याप स्वीकारलेला नाही. त्यामुळे हे सर्व मंत्री नेमकं पदभार कधी स्वीकारतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुरुवातीला प्रताप सरनाईक, जयकुमार रावल यांनी, अजित पवार यांनी पदभार स्वीकारला, मात्र अद्यापही बऱ्याच मंत्र्यांचा पदभार स्वीकारणं प्रलंबित आहे. 17 ते 18 मंत्र्यांनी अद्यापही पदभार स्वीकारला नाही, तर काही मंत्री हे नवीन वर्षात पदभार स्वीकारणार आहेत अशी देखील माहिती मिळते. तब्बल दीड डझन मंत्र्यांना हा अद्यापही पदभार स्वीकारणं प्रलंबित आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. धनंजय, खरं तर शपथविधी संपन्न झाला, त्यानंतर जयकुमार रावल, अजित पवार, प्रताप सरनाईक यासह नितेश राणे या काही मंत्र्यांनी आपला पदभार स्वीकारला, मात्र अद्यापही तब्बल 17 ते 18 मंत्र्यांनी पदभार स्वीकारला नाही. नेमके हे मंत्री पदभार कधी स्वीकारणार आहेत याबाबतची काय माहिती आहे?
कारण आपण जर पाहिलं तर mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यानंतर लगेचच मंत्र्यांना खात्याचं वाटप सुद्धा करण्यात आलं आणि या खाते वाटपानंतर अनेक मंत्र्यांना मंत्रालयातील दालनं असतील, त्याचबरोबर शासकीय निवासस्थान असतील त्यांचं सुद्धा वाटप करण्यात आलं. मात्र एक 12 ते 13 जे मंत्री आहेत त्यांनी आतापर्यंत पदभार स्वीकारलाय, तर अनेक अजूनही 15च्या जवळपास मंत्री जे आहेत त्यांनी आपला पदभार दालनाचा स्वीकारलेला नाहीये मंत्रिमंडळाची शपथ घेतल्यानंतर. मात्र जे कारण आहे त्यामध्ये एक प्रमुख कारण जे आहे आपण जर पाहिलं तर माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि त्यामुळे एक आठवडा जो आहे तो या निधनामुळे दुखवटा पाळण्यात आला येतोय आणि अशातच राज्य सरकारने सुद्धा त्या दिवशी दुखवटा जाहीर केला. त्यामुळे काही मंत्र्यांनी अद्याप शपथ घेतलेली नाहीये. या मंत्रिमंडळात जर आपण पाहिलं तर विस्तार जो झाला त्यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांचा समावेश या कॅबिनेटमध्ये यंदाच्या आपल्याला पाहायला मिळतो. कारण आणि त्याचबरोबर दुसरं कारण एक असं आहे की अनेक जे मंत्री आहेत ते नव्या पर्वाची सुरुवात ही नवीन वर्षात करणार आहेत, त्यामुळे ते नवीन वर्षामध्ये आपल्या दालनाचा पदभार स्वीकारणार, आपल्या खात्याचा पदभार जो आहे तो स्वीकारणार आहेत. अनेक मंत्री जे आहेत ते नववर्ष असल्यामुळे मतदारसंघामध्ये त्यांचं जंगी सेलिब्रेशन आहे, त्यामुळे अनेक मंत्री त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर अनेक मंत्री जे आहेत ते विविध कामासाठी मतदारसंघात आहेत, त्यानंतर ते पदभार स्वीकारतील. मात्र या सगळ्यामध्ये आपण काही नावं पाहिलीत करण, तर त्यामध्ये गुलाबराव पाटील आहेत, दादा भुसे आहेत, आशिष शेलार, जयकुमार रावल, माणिकराव कोकाटे असतील, नरहरी झिरवळ नवनिर्वाचित जे आत्ता मंत्री झालेले आहेत, त्यामध्ये एक पहिल्यांदा जे मंत्री झाले ते भरत गोगावले असतील, मकरंद पाटील असतील, बाबासाहेब पाटील असतील, प्रकाश आंबेडकर, अतुल सावे अशी ही नावं आहेत करण, आणि यांनी अजूनपर्यंत आपला पदभार स्वीकारलेला नाहीये. त्याचबरोबर जे मंत्रालयातील दालन आहे ते सुद्धा ताब्यात घेतलेलं नाहीये. त्यामुळे नक्कीच या सगळ्याहून आता जे मंत्रालयात कामासाठी येतात त्यांना या वाट पाहावी लागणार आहे. दुसरीकडे हे सगळे आता नवीन वर्षाचा मुहूर्त गाठणार आहेत, त्यामुळे नवीन वर्षात हे कधी आपला पदभार स्वीकारतात हे पाहणं महत्वाचं असेल. करण.
नक्कीच धनंजय, याबाबतचे वेळोवेळी ताजे अपडेट्स आपल्याकडनं घेतच राहू. मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.